व्यक्तीच्या जन्मदिवसावरून व्यक्तीचा स्वभाव आणि गुण आणि उपाय आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. रविवारी जन्मलेल्या लोकांना नशिबाची साथ मिळते. ते जास्त काळ जगतात आणि कमी बोलणे पसंत करतात. या लोकांना कला आणि शिक्षण क्षेत्रात मान सन्मान मिळतो. त्याशिवाय त्यांना धर्मातही रस आहे. कुटुंबातील सदस्यांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात. उपाय: रोज सूर्याला जल अर्पण करावे. सोमवार. सोमवारी जन्मलेले लोक आनंदी आणि गोड बोलतात. सुख किंवा दुःख नेहमीच सामान्य असते. ती शहाणे, कलात्मक आणि शूर आहेत. हे लोक खोकल्याशी संबंधित आजारांनी त्रस्त असतात. रोगामुळे अशक्तपणा कायम राहतो. त्यांना जीवनातील सुखसुविधा मिळतात. उपाय: शिवलिंगावर दूध अर्पण करा. मंगळवार. मंगळवारी जन्मलेले लोक आक्रमक स्वभावाचे असतात. या कारणावरून त्यांचे आजूबाजूला राहणारे लोक अनेक लोकांशी वाद होत असतात. त्यांना रक्त आणि त्वचेशी संबंधित आजार होऊ शकतात. त्यांच्या आयुष्यात समस्या येतच राहतात. उपाय: हनुमानजींना सिंदूर आणि तयार पान अर्पण करा. बुधवार. बुधवारी जन्मलेले लोक धर्मावर लक्ष केंद्रित करतात. ते बुद्धिमान आणि गोड बोलणारे आहेत. पालकावर विशेष प्रेमी असते. त्यांना शरीरापेक्षा मनाशी संबंधित कामामध्ये जास्त फायदा होतो. त्यांना फसवणे सोपे काम नाही. उपाय: दर बुधवारी श्री गणेशाला 11 दुर्वा आणि गाठी अर्पण करा. गुरुवार. गुरुवारी जन्मलेले लोक बुद्धिमान आणि धैर्यवान असतात. हे लोक कोणत्याही कठीण प्रसंगाचा मोठ्या बुद्धीने सामना करतात. या लोकांचे मित्र चांगले असतात. मित्रांच्या वतीने नेहमी आनंदी असतात. या लोकांना नशिबाची साथही मिळते. उपाय: गुरुवारी भगवान शंकराला हरभरा डाळ आणि बेसनाचे लाडू अर्पण करा. शुक्रवार. शुक्रवारी जन्मलेले लोक आनंदी आणि बुद्धिमान असतात. आपल्या स्वभावाने इतरांना प्रभावित करतात. सहनशीलतेमुळे ते कठीण प्रसंगांना चांगलेच तोंड देतात. हे लोक कलेच्या क्षेत्रात विशेष स्थान प्राप्त करतात. उपाय: प्रत्येक शुक्रवारी शिवलिंगाला दूध किंवा जल अर्पण करावे. शनिवार. शनिवार जन्मलेले लोकांना शेती, व्यवसाय, तांत्रिक क्षेत्रात जास्त फायदा होतो. तरुण वयात त्यांना काही समस्यांना सामोरे जावे लागते. या लोकांनी मैत्रीमध्ये सावधगिरी बाळगणे आवश्यक असते. उपाय: दर शनिवारी शनिदेवताच्या नावाने तेल दान करा.
ज्योतिषशास्त्रानुसार व्यक्तीचा जन्म ज्या दिवशी होतो त्या दिवसासाठी जबाबदार ग्रहाचा प्रभाव त्यांच्या आयुष्यभर राहतो. ज्योतिषशास्त्रानुसार रविवारचा कारक ग्रह सूर्य आहे, सोमवारचा कारक ग्रह चंद्र आहे आणि मंगळवारचा कारक ग्रह मंगळ आहे. बुधवारचा कारक ग्रह बुध आहे आणि गुरुवारचा कारक गुरु आहे. शुक्रवारचा कारक ग्रह शुक्र आहे आणि शनिवारचा कारक ग्रह शनी आहे. धन्यवाद.